तलाठी भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तलाठी पदाच्या चाळीस जागांसाठी वेटिंगवरच्या उमेदवारांना संधी आणि बघा मित्रांनो, कागदपत्रे पण पडताळणी होणार आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी समजावून सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नॉट ते सिलेक्ट करा. तर बघा मित्रांनो, पेसा क्षेत्रातील दहा जागा वगळता दोनशे एक्केचाळीसपैकी दोनशे एकतीस जागांसाठी सोमवारपासून प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना संधी दिली जाणार आहे. यापूर्वी दोनशे एकतीस जागांसाठी संवर्ग कागदपत्रे पडताळणी अनेक उमेदवार अपात्र ठरले आहेत, त्यामुळे प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना संधी दिली जात आहे. दोनशे एकतीस जागांपैकी तिघांचे निकाल राखीव ठेवण्यात आले आहेत. तर कागदपत्रे पडताळणीसाठी करण्यासाठी एकोणसाठ जणांनी अनुपस्थिती दिली आहे. हे सर्व उमेदवार अन्य ठिकाणी सेवेत रुजू झाले आहेत, तर त्यांनी स्वतःहून कळवले आहे. तर बावीस जण अपात्र ठरले आहेत, त्यामुळे खुल्या संवर्गातून बावीस जण, ई डब्ल्यू एसमधून चार, ओ बी सीमधून आठ, एन टी बीमधून तीन, व्ही जे ए सहा, एस बी सी तीन आणि एस टी बी एकोणावीस, तर एस सी संवर्गातून तीस असा जणांचा पत्ता कापला गेला आहे. त्यामुळे प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना यावर चार बघा सॉरी चाळीस जागांवर संधी दिली जाणार आहे. तर बघा, सोमवारपासून तुमचे डॉक्युमेंट पडताळणी आहे, कागदपत्र पडताळणी सुरू होणार आहे आणि त्यानंतर निवड झालेल्या उमेदवारांना नियुक्तीपत्रे दिली जाईल. त्यासोबतच नियुक्तीचे ठिकाणही कळवले जाईल. सोपान कासार जे आहेत निवासी उपजिल्हाधिकारी यांनी इथं माहिती दिलेली आहे. ठीक आहे, तर मित्रांनो बघा, असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नॉट ते सिलेक्ट करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होईल जो मी व्हिडिओ बनवेल. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ वाटला चांगलाच वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.